अ, हरिभक्त पारायण अशोक पाटणे महाराज अ, आणि त्यांची पूर्ण टीम सातारामधून वारकरी संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी संप्रदाय अ, संभाजीनगरवरून परतीच्या प्रवासामध्ये आमच्या हॉटेल वृंदावनमध्ये थांबले, आमचं भाग्य आहे. खरं तर मी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा नऊ राज्यामध्ये प्रचार केला आणि भारतामध्ये अ, राष्ट्रवंदना ही जशी आपलं राष्ट्रगीत आहे त्याच पद्धतीनं राष्ट्रवंदना सुद्धा घराघरामध्ये झाली पाहिजे, अशा पद्धतीचं राष्ट्रपती महोदयांना आपण पत्र दिलेलं आहे, पंतप्रधानांना पत्र दिलेलं आहे. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सुद्धा विकास कार्य घडावं, त्यांच्यासुद्धा विकासाच्या कामामध्ये मग जलसंधारण असेल, व्यसनमुक्ती असेल, तंटा मुक्ती असेल किंवा गावाची स्वच्छता असेल किंवा महिलांची उन्नती असेल, तरुणांचं त्या ठिकाणी अं, मनाचं बळकटीकरण असेल, या सगळ्या कामामध्ये आमच्या महाराष्ट्रात सर्व वारकरी संप्रदायामधलं महाराज कामाला जर लागले, त्याची सेवा जर या कामाला जर मिळाली, तर मला माहिती आहे जसं अण्णा हजारे, पोपटराव पवार बोलायला उभे बसले तर तरुण त्यांच्यासमोर जमतात, परंतु दुर्दैवाने आज आमच्या महाराजांच्या समोर एक वयस्कर मंडळी बसतात, ते पासष्ट सत्तर वयाचे आहेत. मला माझं स्वप्न असं आहे की महाराजांच्या समोर वीस ते चाळीस वयोगटातला माणूस बसला पाहिजे, तरुण बसला पाहिजे आणि या देशामध्ये तरुणांच्या हातामध्ये स्वच्छता असेल, ग्राम स्वच्छता असेल, जलसंधारण असेल, सेंद्रिय शेती असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, त्याचबरोबर व्यसनाधीनता जी वाढलेली आहे ती कमी करायचं असेल, या सगळ्या कामामध्ये माऊलीच्या कृपेने, कारण हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ही माऊलीची परंपरा आहे, ही माऊलीचीच ग्रामगीता आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी जसं त्या ठिकाणी आपली ज्ञानेश्वरी लिहिली, ती आता ग्रामगीता ही स्वतःच्या गावाचं उत्थान करण्यासाठी, गावाची प्रगती करण्यासाठी आणि गावाची भंगता अवदासा येईल देशाला असं महाराजांनी म्हणून ठेवलेलं आहे. एकोणीसशे बेचाळीस मध्ये महाराजांनी एक भजन म्हटलं होतं, पत्थर सारे बम बनेंगे, झाड झडवले शस्त्र बनेंगे, भक्त बनेंगे सेना, नाव लगेगी किनारे. अशा प्रकारे महाराजांनी त्या भजनामध्ये चिमूर हे भारतातलं पहिलं गाव, त्या ठिकाणी ब्रिटिशांचं पोलीस स्टेशन जाळण्यात आलं होतं. भारतातलं पहिलं गाव, पहिली क्रांती झाली होती चिमूरमध्ये, यावलीमध्ये, आष्टीमध्ये ही क्रांती झाली होती. ही क्रांती आम्हाला करायची आहे देशामध्ये, परिवर्तनाची क्रांती, शेतकऱ्यांच्या भल्याची क्रांती, आमच्या देशाला उंच शिखरावर नेण्याची क्रांती आम्हाला करायची आहे. धन्यवाद. जय गुरु. आम्हाला काय तुमच्या एवढं बोलता येत नाही.